मला तर असं वाटतं की गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस व्यक्तिगत मला, माझ्या कुटुंबाला ज्या प्रकारे टार्गेट करण्यात आलं, हा तर कदाचित महाराष्ट्रातला एक रेकॉर्ड असेल की सकाळपासनं संध्याकाळपर्यंत पाच पाच सात सात लोक केवळ एकाच व्यक्तीवर बोलतात. पण त्या सगळ्यांचे आभार मानतो. आज त्यांचे मनापासनं आभार मानतो की त्यांनी जे वातावरण खराब केलं, त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं, त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये माझ्याबद्दल सहानुभूती तयार झाली. कारण पाच वर्षाचं माझं काम महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं होतं. पाच वर्ष जाती धर्माचा विचार न करता सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचं काम हे मी केलं होतं. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, जात जेवढी राजकारण्यांच्या मनामध्ये आहे तेवढी जनतेच्या मनात नाही आहे. आणि या निवडणुकीने दाखवून दिलं, ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला ते सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले, समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं. जवळजवळ पन्नास टक्के मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा, विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत, ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली. आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतो. माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे. आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही, याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील, त्यांचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा.